श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय खूप खास होणार आहे आणि बरेच लोकांचा असा प्रश्न आहे की ताई, गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा जेवणाचे नियम कुठले असतात? तुम्हाला टायटल किंवा थंबनेल बघून समजलं असेल की जेवणामध्ये आपण कोणते कोणते पदार्थ घेऊ शकतात, याविषयी आजची माहिती होणार आहे. तर सर्वप्रथम हा व्हिडिओ का टाकत आहे की बरेच लोक काय करतात, जेवणामध्ये विशिष्ट प्रकारचे पथ्य पाळले जातात किंवा विशिष्ट प्रकारचं खाद्य चालत नाही आणि हे नियम बघूनच घाबरून पारायण करत नाही. तर असं काही नसतं. तुमच्या मनातल्या ज्या शंका असतात त्या इथे संपतील आणि ज्या काही मी भाज्या तुम्हाला सांगणार आहे, भाज्यांची नावं देखील सांगणार आहे, तर ते भाज्यांची नावं ऐकून किंवा बघून तुम्ही हे पारायण अवश्य करू शकतात. एक धान्य म्हणजे काय, कुठल्या भाज्या आपण खाऊ शकतो, मसाले खाऊ शकतो का, बरेचसे प्रकारचे प्रश्न असतात आणि मग कसं करायचं, काय करायचं, याचे दोष लागतात का आपल्याला, हे बऱ्याच प्रकारचे जे प्रश्न असतात त्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये होऊन जाणार आहेत. तर बघा, गुरुचरित्र पारायण दत्त जयंती आपली येणार आहे आणि त्या निमित्ताने आपल्याला गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह जो चालणार आहे तिथे आपल्याला पारायण करायचं आहे. आता हे पारायण करत असताना जी काही संपूर्ण माहिती आहे ती एक एक करून मी व्हिडिओ टाकणार आहे, त्यामुळे सगळे व्हिडिओ बघत चला दररोजचे, जसा वेळ साध्य होईल, कारण माझ्या सुद्धा सेवा चालू झालेल्या आहेत, जसा वेळ साध्य होईल तशा पद्धतीने मी टाकेल तुम्हाला. तर संपूर्ण व्हिडिओ जे असतात ते आपल्या चॅनलवरती येणार आहेत आणि संपूर्ण माहिती देखील सांगता कशी करावी, काय करावी, केंद्रात केलं किंवा घरी केलं कशा पद्धतीने करावं, पूजाची मांडणी असते गुरुचरित्राची ती कशी करावी, हे संपूर्ण व्हिडिओ येतील. फक्त तुम्हाला सांगेल, सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करायचंच आहे. जो भाग्यवंत पुण्यवंत असा व्यक्ती असतो तोच गुरुचरित्र पारायण करत असतो आणि नक्कीच सगळ्यांनी सगळ्यांनी हे पारायण करा. काही अवघड नाही, गुरूंवर सोपवायचं आणि आपण पारायणाला सुरुवात करायची. सर्वप्रथम आपल्या मनातील शंका बाजूला ठेवा, किंतु परंतु बाजूला ठेवा. करता करविणारा फक्त कोण असं, करता करविणारा तूच एक स्वामीनाथा, हे लक्षात ठेवायचं. आणि मन असता पवित्र सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र. तुमचा सप्ताहाच्या वेळेस मासिक धर्म असेल, करता येणार नाही तर आधी केलं तरी चालेल किंवा मग नंतर केला तरी सुद्धा चालेल, पण नक्कीच या कालावधीमध्ये पारायण करा असं अवश्य तुम्हाला सांगेल. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. बघा, आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत बरोबर सप्ताह कालावधीमध्ये. त्या कालावधीमध्ये आपल्याला काही विशिष्ट प्रकारच्या भाज्या ज्या असतात त्या खायच्या असतात. फळभाज्यांमध्ये आपण आता बघणार आहोत कोणत्या कोणत्या फळभाज्या आपल्याला चालणार आहे पारायण कालावधीमध्ये. तर बघा, बटाटे, टोमॅटो, हिरवी मिरची, ढोबळी मिरची, वाल चालणार आहे. कारण वालवरती बऱ्याच लोकांचा प्रश्न येत असतो की ताई वाल चालतो का, तर वाल हा चालत असतो. गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे जेवणाचे जे पदार्थ देण्यात येतात केंद्रामध्ये आणि तिथे विचारूनच मी तुम्हाला सांगणार आहे. तर वाल हा पदार्थ चालतो. रताळे चालतात, उपवास असतो त्याला रताळे तुम्ही खाऊ शकतात.
हिरवी मिरची सांगितली, सुरण चालत असतं, फ्लावर चालते, पत्ता गोबी पण चालेल तुम्हाला, भेंडी चालेल, गिलकं चालेल, दोडके चालतील. ठीक आहे. तर ह्या झाल्या फळभाज्या. एवढ्या फळभाज्या तुम्हाला जेवणासाठी चालतात. तर एवढ्या भरपूर फळभाज्या झाल्या आणि अगदी 7 दिवस तुम्हाला हे जेवण घ्यायचंय. तुम्हाला काय असं म्हणजे संन्यास घ्यायचंय असं नाही, फक्त 7 दिवस असे आरामात निघून जातील. आणि भरपूर भाज्या तुम्हाला सांगितल्या आहेत मी. त्यानंतर काळा मसाला जो असतो तो चालत नाही, हे लक्षात ठेवा. कांदा लसूण हा वर्ज्य असतो. त्यामध्ये बघा दही, ताक आणि कढी. आता कढीविषयी सुद्धा प्रश्न येत असतात. दही चालत असतं, ताक चालत असतं, कढी पण चालत असते. आता कढी बायका विचारतात की ताई कढी जी असते ती चालेल कशी, कारण त्यामध्ये बेसन पीठ येतं. तर बेसन पीठ जास्त काही आपण वापरत नाही, थोडं अगदी वापरत असतो, त्यामुळे कढी ही चालत असते. जिरं चालत असतं फोडणीसाठी, कोथिंबीर पण चालते, कढीपत्ता पण आपल्याला चालत असतो. मोहरी जी असते ती चालत नाही. तर आता एक धान्य म्हणजे काय, एक धान्य म्हणजे काय बघा, आपण भाज्या आता मी तुम्हाला सांगितल्या, ह्या भाज्या सांगितल्या, त्याबरोबर जे आपण जेवणासाठी घेत असतो म्हणजे चपाती, भाकरी, भात ह्या गोष्टी ज्या असतात त्यामध्ये कुठलं घ्यायचं, तर एक धान्य म्हणून आपल्याला ते घ्यायचंय तर गहूच्या चपात्या, गव्हापासून जे पीठ असतं त्याच्या चपात्याच आपल्याला खायच्या असतात. भात हा वर्ज्य केलेला आहे, भातामुळे आळस येत असतो. ज्यांचं खाद्य भात असेल, ज्यांना आळस येत नसेल तर त्या लोकांनी खाऊ शकतात असं मी सांगेल. मग तुम्ही चपाती स्किप करा, अशा पद्धतीने करू शकतात. किंवा अगदी थोडा तुम्ही भात खा तरी सुद्धा चालेल, की ज्यांना भाताशिवाय होतच नाही, बिलकुल थोडा खायचा आहे की जेणेकरून आपल्याला आळस येणार नाही, अशा पद्धतीने चपाती चालते. आता काही लोकांना गोळ्या औषधींमुळे चपाती नाही चालत, तर दादर किंवा ज्वारीची भाकरी ते खात असतात, तर मग आम्हाला चालेल का? पारायण तर करायचं आहे पण चपातीमुळे तुम्ही करत नाहीयेत तर ही चूक करू नका. तुमची इच्छा आहे, तुमचं शरीर साथ देत नाही, तुमच्या गोळ्या औषधी आहेत, तर तुम्ही दादरची किंवा ज्वारीची भाकर जर खात असणार तर तीच 7 दिवस तुम्हाला खायची आहे. गहूची चपाती जी असते ती खाऊ नका, अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. कारण तो म्हणजे प्रश्न आलेला होता, भाकर नाही सांगतात पण तब्येती बघून आधी आपल्याला मग पारायण करायचंय, तर तुम्ही भाकरी खाऊ शकतात. नंतर पुढचं सांगेल तुम्हाला बघा, द्विदल धान्यामध्ये सगळ्या डाळी ज्या असतात ते आपण खाऊ शकत नाही, कडधान्य जे असतं ते आपण खाऊ शकत नाही. नंतर त्यामध्ये द्विदलमध्ये बघा शेंगदाणे, बऱ्याच लोकांचा प्रश्न येतो, ताई उपवास आहे मग शेंगदाणे चालत नाही, मग मी काय करू, शेंगदाणे खाऊ शकते का? तर शेंगदाणे चालत नाहीत, केंद्रामधून सांगण्यात आलेलं आहे, त्यानुसार सांगेल तुम्हाला. कारण शेंगदाणे मी विचारलं, मागच्या वर्षी पण विचारलं, मी खात नाही, पण बघा प्रश्न विचारण्यात येतात म्हणून मी तुम्हाला सांगेल, शेंगदाणे नाही सांगितले गुरुमाऊलींनी. आता उपवास असेल तर काय खावं, तर बघा तुम्हाला फळे जे असतात ते सगळे फळं तुम्ही खाऊ शकतात. जसं मी मगाशी सांगितलं, रताळे तुम्ही खाऊ शकतात, नंतर साबुदाण्याची खीर जी असते ती तुम्ही खाऊ शकतात. एक दिवस येत असतो उपवास, समजा आपल्या एकादशीचा वगैरे ज्यांचा उपवास असेल त्यांच्यासाठी या पद्धतीने तुम्ही खाऊ शकतात, मात्र शेंगदाणे चालत नाही. या पद्धतीने तुम्ही तुमच्या आयडियानुसार करू शकतात. त्यानंतर बघा पालेभाजीमध्ये बघा मेथीची भाजी चालते, पालक चालते, पण एक सांगेल मी इथे, मेथी आणि नुसता पालक चालते, लक्षात घ्या. मेथी चालत असते, ज्यांना ऍसिडिटीचा त्रास नाहीये त्या लोकांनी मेथी खाल्ली तरी सुद्धा चालेल. पालक चालत असतो, पण शपू जो असतो तो चालत नाही. कारण बघा, शपू जो असतो त्याचे ढेकर येत असतात आणि ढेकर आपल्याला यायला नको पाहिजे जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा, म्हणून आपल्याला शपू वर्ज्य केला जातो. मेथी देखील आपल्याला ऍसिडिटी, गॅसेसचा प्रॉब्लेम होत असतो, म्हणून आपण आसनस्थ असताना जेव्हा आपण पारायण करतो, कारण बराच कालावधी लागतो आपल्याला, 2.5-3 तास, कोणाकोणाला जास्तही लागतो, त्या कालावधीमध्ये आपल्याला अशा काही गोष्टी व्हायला नकोत पाहिजे की गॅसेस होतात, त्यामुळे आपल्या पोटाचा विकार वाढत असतो किंवा दुखापत काही व्हायला नको. म्हणून तुम्हाला जर ऍसिडिटी होत नसेल तर तुम्ही मेथी खा, ऍसिडिटी होत असेल तर मेथी खाऊ नका. आणि ढेकरचा प्रॉब्लेम शपूमुळे असतो म्हणून शपू खाऊ नका. त्यानंतर बघा, फळं जे असतात ते खाऊ शकतात, काकडी तुम्ही खाऊ शकतात, नंतर लाल माठ जी भाजी असते ती तुम्ही खाऊ शकतात, सुरण असतात ते सुद्धा तुम्ही खाऊ शकतात, या खाऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, टोस्ट, खारी, बिस्किट आणि बटर हे जे पदार्थ असतात, बिस्किट, टोस्ट जे पदार्थ म्हणजे मैद्याचे पदार्थ किंवा बेकरीचे पदार्थ, बऱ्याच लोकांना असं वाटतं ताई मी ते खाते मग चहाबरोबर मी खाऊ शकत नाही का, तर हे पदार्थ चालत नाही, मैद्याचे पदार्थ वर्ज्य केले जातात. कारण बघा, हे पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला काही पोटाचे विकार व्हायला नको किंवा मैदा हा पचायला जड असतो, म्हणून हे पदार्थ वर्ज्य केले जातात. आणि आपण फक्त 7 दिवसांसाठी हे स्किप करत असतो, कुठे 7 दिवस निघून जातील ते सुद्धा तुम्हाला कळणार नाही. तर हे बाहेरचे पदार्थ जे असतात ते आपल्याला जेवणामध्ये टाळायचे आहेत आणि आपल्या घरात बनवून आपल्या घरातील सात्विक अन्न जे आहे ते आपल्याला ग्रहण करायचं आहे या पारायण कालावधीमध्ये, म्हणून आपल्याला हे पदार्थ स्किप करायचे आहेत. आणि अगदी 7 दिवस आपल्याला काही फरक पडत नाही. हे 7 दिवस मध्ये जे जेवणाचे नियम सांगितले मी तुम्हाला, बाकी बघा बाकी पालेभाज्या तुम्ही खाऊ शकता, फक्त मेथी आणि मी शेपूच्या भाजीचं सांगितलं. तसंच वांगे देखील वर्ज्य असतात आणि गवार देखील वर्ज्य केलेले असतात. केंद्रामधून मी सांगितलं एवढ्या भाज्या तुम्ही खाऊ शकतात. खाणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्यांचं नाव सांगितलं मी, पण वर्ज्य मात्र वांगे वर्ज्य असतं, गवार देखील वर्ज्य केली जाते. या पद्धतीने आपल्याला ग्रहण करायचंय, कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या भाज्या खायच्या आहेत. तसंच तुम्हाला सांगेल या भाज्यांचे किंवा या जेवणाचे नियम का पाळले जातात किंवा काय कारण असतं, तर तुम्हाला सांगू का, आपण जेव्हा आपण पारायण करत असतो सात्विक भोजन घेणं खूप महत्वाचं असतं. आपण ज्या पदार्थ जे वर्ज्य केलेले पदार्थ असतात त्यांच्या तामसी वृत्ती जी असते ती जास्त तामसी पदार्थ असतात ते, आणि त्यामुळे आपली तामसी वृत्ती बनत असते. ऑलरेडी आपण पारायण करत असताना आपल्या शरीरामध्ये हीट वाढत असतं, उष्णता वाढत असते आणि आपल्याला त्रास व्हायला नको. आपली बैठकच सुद्धा जास्त वेळ होत असते पारायणासाठी, एका बैठकीमध्ये आपल्याला अध्याय पठण करायचे असतात, म्हणून हे पदार्थ वर्ज्य केले जातात आणि जे हलके आपल्याला पचायला हलके असतात असे पदार्थ ग्रहण करायचे असतात आपल्याला.
अगदी तुम्ही बघा, ही भाजी जर जी काही भाजी असेल सकाळी तुम्ही बनवली नैवेद्यासाठी किंवा आपल्याला जेवणासाठी, फक्त बघा ज्याचं पारायण चालू असतं त्या मनुष्यासाठी तुम्ही हे नियम पाळायचे आहेत. बाकी लोकांनी कांदा लसूण खाल्लेला चालतो, आपल्या घरातील आपण बनवून दिलेलं देखील चालत असतं. फक्त आपण जो ग्रंथ ठेवणार आहोत पोथीला नैवेद्य दाखवताना बिना कांदा लसूणचा जो पारायण करत आहे त्याला जे जेवण बनत आहे तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो नैवेद्य आपण ग्रहण करायचा आहे. आपण सकाळी जर बघा भाजी जास्तीची बनवली, आता बटाट्याची भाजी सकाळी बनवली, नैवेद्य वगैरे दाखवला, तर रात्री शिळी भाजी दाखवू नका. रात्रीच्या वेळी तुम्ही खाऊ शकता, तुमच्यासाठी दोघी वेळची भाजी तुम्ही बनवून ठेवा, पण नैवेद्याला मात्र फळ ठेवू शकतात तुम्ही, दूध साखर ठेवा. या पद्धतीने ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने करा, पण शिळी भाजी दाखवायची नाही, ती तुम्ही ग्रहण करू शकतात पण पोथीला दाखवायची नाही. त्यानंतर अजून तुम्हाला सांगेल बघा, नैवेद्याचा बऱ्याच महिलांचा प्रश्न देखील येत आहे की ताई नैवेद्य दाखवताना 10:30ची आरती जी होती तेव्हा दाखवू का, माझी पोथी वाचनाच्या आधी दाखवू की नंतर दाखवू, बरेचसे प्रश्न असतात. आपण बघा सकाळी देवपूजा करतो, पोथीची आपण पूजा करत असतो, जेव्हा पण आपण वाचनासाठी बसणार आहोत तर तेव्हा तुम्ही बघा आरती करतो आपण सकाळी, तेव्हा तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर आपण जेव्हा जेवण बनवतो आपण जेवण करायच्या आधी आपल्या पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे. 12 ते 12:30 हा नैवेद्य दाखवायचा वेळ नाही, कारण दत्त महाराजांचा हा भिक्षेचा वेळ आहे, त्यावेळी आपण दत्त महाराजांची कुठलीही सेवा करत नाही, म्हणून त्यावेळेस आपण नैवेद्य दाखवायचं देखील नाही, हे लक्षात ठेवा. तर बघा आपल्या घरात दत्त महाराज सूक्ष्म रूपात आपल्या घरात असतात. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा दत्त महाराज आपल्या घरात वास करत असतात, सूक्ष्म रूपात त्यांचा अंश असतो, ते वाचन ऐकण्यासाठी येत असतात. आणि बघा तुम्हाला सांगू का, आपल्या घरात जर पाहुणे आले आपण केव्हा पण जेवायला देतो का त्यांना? नाही ना. तर हे 7 दिवस आपला एक कटाक्षाने म्हणजे नियम पाळायचा किंवा एक आपण प्रयत्न करायचा की मला वेळेवरच नैवेद्य दाखवायचा आहे, भलेही तुमचा जेवायचा वेळ नंतर असेल पण नैवेद्य मात्र महाराजांना मला द्यायचं आहे. आणि महाराज जे आहे ते नियमाचे खूप म्हणजे त्यांना नियम पाळलेले खूप आवडतात, त्यांचा आवडता जर विषय असेल शिस्त खूप आवडते महाराजांना, म्हणून आपण तो एक प्रयत्न करायचा आहे. आणि काही वेळ लागत नाही, बिना कांदा लसूणची भाजी म्हटली तर फोडणी द्यायची आणि करू शकतात. लाल चटणी चालत असते, लाल चटणी टाकून करा, हिरवी मिरची टाकून करा. या पद्धतीने तुम्ही भाजी आणि चपातीचा नैवेद्य अगदी लवकर बनवून तुम्ही नैवेद्य दाखवा. 10:30, 11, 12 ते 12:30 नका दाखवू, नंतर 12:30 नंतर तुम्ही दाखवला तरी चालेल, पण लवकरात लवकर दाखवायचा प्रयत्न करा असं. तर अशा पद्धतीने आपल्याला काही ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत आणि जे नियम आहेत ते पाळायचे आहेत. जे आपल्याला सांगितलं की जेवणासाठी या वस्तू आपण म्हणजे ग्रहण करायच्या नाही, कारण आपल्यालाच ते वाईट परिणाम भोगावे लागतात, आपल्याला त्रास होतो.
त्यामुळे ह्या गोष्टी पाळायच्या आहेत. आपल्या महाराजांच्या चरणी, आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला सेवा अर्पण करायची, त्यांच्यासाठी अर्पण करायची. काहीही झालं तर महाराजांना सांगायचं ना, आपलं पारायण निर्विघ्नपणे होऊ द्या, असं त्यांना आराधना करायची. नक्कीच ते करून घेत असतात. तर सगळ्यांनी अशा पद्धतीने पारायण करा. भरपूर भाज्या आहेत, त्या भाज्या तुम्ही खाऊन पारायण करू शकतात आणि भीती मनात ठेवू नका. या पद्धतीने तुम्ही नक्कीच नक्कीच सगळ्यांनी पारायण करायचं आहे. चला मग, सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल. समजलं नसेल तर नक्कीच प्रश्न विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच एक छोटासा प्रयत्न करेल. चला मग, सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.